नमस्कार, मी अनुराधा Anu's Homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही सगळे कशा आहात? मस्त मजेत ना? तर मस्त मजेतच राहा. तर आता मी जेवणाला लागणार आहे आणि जेवणामध्ये आज बनवणार आहे मी डाळ भात आणि मेथीचे पकोडे. त्यासाठी मी ना येतानाच मेथी घेऊन आलेली आहे आणि हे फ्रूट्स वगैरे आणले ते सगळं आटपते, पहिला ठेवते, डाळ भाताचा कुकर लावते आणि मेथी साफ करून घेते. तर मैत्रिणींनो ना, मी इथे आज परत ऑरेंज आणि परत पपयाच घेऊन आलेली आहे, कारण का दुसरे कुठले पण फ्रूट्स आणले ना आणि मी मितूला आवडतो म्हणून मी फक्त एकच पेरू घेऊन येते, कारण की दुसरे कुठलेच फ्रूट्स ना ती लोकं खायला मागत नाहीत. कारण की मी ऑरेंज मनोहरला कंटिन्यू म्हणजे त्याला रोज संध्याकाळी ऑरेंज दिलं ना की तरी पण तो रोज म्हणजे त्याला ऑरेंज खूप आवडतात आणि पपया मला खूप आवडतो, म्हणून ना आमच्या दोघांच्याच फक्त आवडतीचं असं आवडीप्रमाणे ते दोन फ्रूट्स घेऊन येतो. मी मागच्या टायमाला काल जेव्हा मच्छी आणायला गेलेली तेव्हा मी ह्याचा भाव काढला होता सीताफळचा ना, पण ना काय झालं, ताई गेल्या रविवारी आली होती ना तेव्हा तिने ना मस्तपैकी 50 रुपयाचे ना छान असे मोठे मोठे 4 सीताफळ आणले होते. ती सफळावरनं येते ना कामासाठी, तेव्हा ट्रेनमध्ये तिने मस्तपैकी आणि सफळाला ना खूप छान अशी मोठी अशी सोनकेळी मिळतात, पण ती छान मस्त इतकी गोड आणि छान असतात ना. मग तिला मी सांगितलं होतं की परत येशील ना तेव्हा सीताफळ आणि केळी घेऊन ये. त्याच्यासाठी मी फक्त ना प्रत्येक टायमाला जेव्हा खाली जाते ना तेव्हा एवढंच घेऊन येते. आयुष पण माझा कुठलाच फ्रूट्स खायला ना मागत नाही, फक्त त्याला केळं असेल ना ते पण जबरदस्ती त्याला जेव्हा सकाळी कॉलेजला जातो तेव्हा तुला खूप म्हणजे अशी मुश्किलीने मागे लागावं लागतं, आयुष अरे एक तरी केळं खाऊन जा, एक तरी, तो म्हणतो माझं मन नसतं. त्याच्यामुळे ना मी ते केळी वगैरे काही भरतच नाही आणि आता थंडी असल्यामुळे ना सर्दी होण्याची खूप शक्यता असतं. आता हे ऑरेंज आम्ही दोघं खातो म्हणून काय टेन्शन नाही आहे. तर ते सगळे फ्रूट्स वगैरे जागेवर ठेवलेले आहेत. आणि आता ना माझा प्लॅन चेंज झालेला होता, म्हणजे मी इथे डाळ बनवणार होती ती कॅन्सल केली, कारण का दुपारी मी डाळ बनवली होती पण ते एकदम मला क्लिक नाही झालं, ती एवढी पुरणार नव्हती म्हणून मी परत डाळ बनवणार होती, पण ते कॅन्सल केलं. आणि आता मी ना टोमॅटोची कढी, म्हणजे मी काल मच्छी कढी बनवली होती ना त्यातलं थोडंसं वाटण मी बाजूला काढून ठेवलं होतं, तर ते आता मी मनोहरला विचारते आणि मग प्लॅन मी चेंज करून मग फक्त आता ही टोमॅटोची कढी आहे ना त्याची ग्रेव्ही बनवणार. मनोहर, ती डाळ टोमॅटोची कढी रस हे ठेवलेलं ना वाटण, त्याची टोमॅटोची तीच कढी आता बनवूया आपल्याला.
कुठलं वाटण घेऊ तुला?
कालचं मच्छीचं.
हो ना.
आणि जराशी डाळ आहे दुपारची. हां, तर मी इथे मनोहरला विचारलं की डाळ आहे थोडीशी, ती आयुष वगैरे खाईल आणि आयुषला पण आमच्या घरामध्ये ना टोमॅटोची कढी ना सर्वांनाच आवडते, म्हणजे मितू, आयुष सगळेजण मस्त आवडीने खातात. तर मी आता ना डाळीचं बेत कॅन्सल केलं, कुकर वगैरे काढला होता डाळीसाठी, तो आपल्या जागेवर ठेवला आणि इथे मी दुपारची डाळ आहे ती गरम वगैरे करायला ठेवलेली, म्हणजे जेणेकरून मला परत टोमॅटोची कढी मी ह्याच्यातच फोडणीला घालणार, परत दुसरं वेगळं टोप वगैरे काढणार नाही. हे जरासं पाणी फिरवून घेतलं की मग फोडणी घालायला मला ती बरी पडेल कढई, म्हणून मी एका साईडला डाळ घातलेला आहे, डाळ गरम करायला ठेवलेली आहे आणि भात शिजायला घातलेला आहे. तोपर्यंत इथे ना माझी सगळी मेथीची भाजी वगैरे साफ करून झालेली आहे. भात म्हणजे दोन्ही गॅस चालू आहेत ना तोपर्यंत. आणि मी अर्धीच जुडी घेतली होती, अर्धी जुडी ना मी थेपले वगैरे केव्हा तरी बनवेल ना त्यासाठी, कारण का मेथी पण इतकी जुडी महाग आहे ना, मी खूप मुश्किलीने त्याकडे ना 40 रुपयाची मागून मागून घेतलेली आहे. 50 रुपये जुडी आहे मेथीची. मी त्याला बोलली प्लीज मला 40 रुपयेमध्ये दे, तर त्याने मी इतकं रिक्वेस्ट केल्याच्यानंतर त्या भाजीवाल्याने मला ही जुडी एक आहे ना ती आणि शेवटची जुडी होती त्याच्याकडे ही, त्यामुळे तो बोला की ठीक आहे ये लास्ट काय ना भाभी इसके लिए मैं दे रहा हूँ. <laughs> मैंने thank you म्हणून त्याकडनं ही 50 रुपयाची जोडी मी 40 रुपयाला करून घेऊन आलेली आहे. तर ह्यातली ना आता मी हे अर्ध्याची भजी बनवणार आहे आणि अर्धी ठेवलेली आहे ती परत मी थेपले वगैरे केव्हा तरी बनवेल. आणि अगदीच थेपले वगैरे नाही झाले ना तर मी एकदम पटकन ती भाजी काढून ना त्यामध्ये एक बटाटा, कांदा, टोमॅटो वगैरे घालून ना मस्तपैकी भाजी पण बनवून घेऊ शकते. त्यासाठी अर्धी मेथी मी ठेवून दिलेली आहे आणि अर्धीची मी आता भजी बनवून घेणार आहे. तर ते डाळ छान मस्तपैकी गरम झालेली आहे, मेथी पण साफ करून झालेली आहे. मेथी मी ना पाण्यामध्ये ठेवलेली आहे आणि कोथिंबीर पण मी भजीसाठी लागणार आहे ना, आणि टोमॅटोच्या कडेला पण वरून घालेल थोडीशी, त्याच्यासाठी मी इथे कोथिंबीर पण पाण्यामध्ये व्यवस्थित म्हणजे ती छान अशी कापून दिली होती, त्याला काय अशी खूप निवडायची वगैरे गरज नाही. जशी मेथी पण आता खूप निवडायची वगैरे गरज नव्हती, त्याला फक्त अशी त्याची मुळं कापून टाकली ना की छान त्याची माती बाजूला होऊन जाते आणि मेथी आणि छान सुटसुटीत एकदम साफ साफ म्हणजे जवळजवळ साफ झालेली असते. तर इथे मस्तपैकी ते मेथी पण पाण्यात घातलेली आहे आणि कोथिंबीर पण पाण्यात घातलेली आहे. त्याच्यानंतर ना मी आता ही जी टोमॅटोची कढी मी जो कालचं मच्छीचं हे वाटण होतं ना ते ठेवला होता ना त्याचीच मी आता टोमॅटोची कढी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे राई, जिरा, कढीपत्ता आणि थोडासा ना अर्धाच कांदा चिरलेला आहे तो फोडणीला घातलेला आहे. त्याच्यानंतर ना हळद, तिखट आणि थोडासा ना अर्धा चमचा मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे.
तो छान असा तेलात परतल्याच्यानंतर मी याच्यामध्ये जो वाटण होता ना तो मी घातलेला आहे. छान परत तो पण ना असं थोडंसं हलकासा तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलेला आहे. आणि हे ना नॉनस्टिकची भांडी आहेत ना, ती गेल्याच्या आदल्या वर्षी मनोरच्या म्हणजे जिथे मनोर काम करतो ना त्यांनी दिवाळीची गिफ्ट म्हणून दिलेलं. पण आपलं काय असतं, माझ्याकडे हे होतं तरी पण माझं ना आधी जुनं आहे ना त्याचं कोटिंग गेलेलं होतं. पण तरी पण आपलं माहिती आहे ना बायकांचं कसं असतं, जोपर्यंत आपली भांडी ती अगदीच खराब होत नाही आणि कोण नावं ठेवत नाहीत ना तोपर्यंत आपण खरंच काढत नाही. मला ती अजून पण मी तशीच ठेवलेली आहेत. माझं जरा पण मन होत नाही की ती भांडीवाल्याला देऊन टाकावी किंवा असं हे करावं, काढून टाकावी ती भांडी ना. मी ती अजून पण भांडी ठेवलेली आहेत, मला मनच होत नाही ती काढण्याची. तर ह्या भांड्यांमध्ये पहिला काहीतरी गोड बनवलं पाहिजे होतं, पण मी जेव्हापासून ही भांडी काढलीत ना त्यामध्ये तेव्हापासून ना याच्यामध्ये तिखट किंवा मच्छीची कढीच बनवलेली आहे. म्हणजे ही गेल्या रविवारी काढलेली ना तेव्हा पण याच्यामध्ये मी कोळंबीचा रस्सा बनवला होता. <laughs> आणि आता पण मी जेव्हा काल पण मी रविवारी ह्याच्यामध्ये सुरमई बनवली होती ना, त्याचं कढी बनवली होती आणि आज बनवते टोमॅटोची कढी. <laughs> तर म्हणजे ह्याच्यामध्ये तिखटच बनतं आहे. मी तुम्हाला काय भाजी वगैरे बनवून दाखवली की नाही माझ्या लक्षातच येत नाही. चला असो. तर याच्यानंतर मी ना आता भजीची तयारी करते ना, मेथीच्या भजीची. त्यासाठी इथे मसाला पहिला ना मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ना आलं, लसूण, धणे, जिरे आणि मिरच्यांचे 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या मस्तपैकी छान मी त्याचं वाटण करून घेणार आहे. त्याच्यानंतर ना मी इथे ना 1.5 असा कांदा म्हणजे अर्धा मी इथे टोमॅटोच्या कढीला वापरला आणि 1.5 कांदा मी इथे भजीसाठी वापरणार आहे. तो छान बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. आणि आता मी ही जी मेथी मी निवडून घेतली होती ना ती छान स्वच्छ धुवून नितळून घेतलेली आहे आणि ती पण मस्तपैकी बारीक चिरून घेतलेली आहे. ते सगळं माझं चिरण्याचं वगैरे काम झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मला जेवढी भजी बनवायची ना तेवढं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी ना धणेजिरे पूड घेतलेली आहे, 1 चमचा तिखट घेतलेला आहे आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. ते छान असं मी ना पिठामध्ये टाकून घेतलेला आहे सगळा सुका मसाला. त्याच्यानंतर जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जे वाटण काढण्यासाठी आलं, लसूण आणि हे घेतलं होतं ना मिरची वगैरे, धणे आणि जिरे, ते मी परत ह्याच्यामध्ये बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये आणि त्याची भरड करून मी त्या पिठामध्ये घातलेलं आहे. सगळं मी एकत्र करून घेतलेलं आहे, म्हणजे एका बाउलमध्ये करून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी ना एकच चमचा इतका मस्तपैकी असं तांदळाचं पीठ असतं ना ते घातलेलं आहे. थोडंसं असंच जरासं एकत्र करून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना मी तेल गरम करायला ठेवलं होतं ना भजीसाठी, त्यातले ना 4 ते 5 चमचे, छोटे चमचे, पोह्यांचे चमचे असतात ना, ते 4 ते 5 चमचे मी इथे तेल घातलेलं आहे. मस्तपैकी सगळं मी ना ते जिन्नस आहे ना मिक्स बाऊलमधलं ते एकजीव करून घेतलेलं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते मसाला वाटून घेतलेला ना, त्याच्यामध्येच मी पाणी घातलेलं आहे आणि त्याच पाण्याने मी सगळं हे पीठ छान असं हे बघा अशा प्रकारे भिजवून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये ना एकदम किंचित म्हणजे हा अर्धा चमचाच मी खाण्याचा सोडा असतो ना, त्याने काय होतं थोडंसं ना भजी अशी मस्त अशी आतून ना फुलते, तर ती खायला खूप बरी वाटते. आणि ना जर आपण बिना तुम्ही म्हणजे बिना सोडा नसेल टाकायचं असेल ना तर नाही टाकलं तरी चालेल, पण त्यांना आतमध्ये पीठ आहे ना असं धापटण्यासारखं असतं, म्हणजे आतमध्ये पीठ असं वाटतं की कच्चं कच्चं असल्यासारखं आणि असं जाळीदार होत नाही. आणि आपण पण असं काही रोज भजी वगैरे बनवत नाही, त्यामुळे आपण काही रोज त्याच्यामध्ये सोडा वगैरे वापरत नाही. आणि आपलं केव्हा तरी आपण सोडा वगैरे असं टाकून भजी वगैरे बनवलेली चालते. आपण असे कितीतरी पदार्थ असं असतात की सोड्यावाले आपण खात असतो बाहेरचे पदार्थ, जसं आपण गाठ्या, शेव, फरसाण खातो, ब्रेड खातो, ते सगळे ईस्ट वगैरे वापरूनच ते चांगले फुगवलेले असतात ना. आणि हे घरगुती आपण बनवतो म्हणजे आपण खूप प्रमाण कमी घेऊन वगैरे व्यवस्थित बनवलेले असतात, त्यामुळे ना एवढं टेन्शन घ्यायची गरज नसते की अरे ह्याच्यामध्ये सोडा घातला आहे आता मग तेचा हानिकारक आहे. केव्हा तरी तो पण किंचित घालतो आपण, आपण म्हणजे स्किप पण करू शकतो ते, असं जरुरी नाही की घातलंच पाहिजे. पण मी आपल्या ह्याच्यामध्ये घातलं, खूप छान होतं, जाळीदार होतात ना भजी, म्हणून मी थोडंसं किंचित घातलेलं आहे. छान मस्तपैकी फेटून वगैरे घालायच्यानंतर बघा तुम्ही इथे बघितलंच असेल पुढची सगळी प्रोसेस, मी फक्त तेच बोलत बसली <laughs> आणि पुढची प्रोसेस सगळी झालेली आहे. छान असे वडे ना गरम तेलामध्ये काढलेले आहेत मी आणि मस्त असे एक 10 मिनटं, 10 ते 12 मिनटं छान स्लो ते आणि मीडियम गॅसवरती छान मी असे तळून घेतलेले आहेत सगळे भजी. बघा आतून कसे असे ना छान म्हणजे जाळीदार झाले होते आणि गरम गरम मी टेस्ट पण करून बघितले तर खूप छान अप्रतिम झाले होते. त्याच्यानंतर ना मी मनोहरला पहिला हा ताट वाढून दिलेला आहे. त्याच्यानंतर म्हणजे कारण का भजी गरम गरम असेल ना तर जेवायला खूप मजा येते, म्हणजे खायला मजा येते ना, म्हणून त्याला बोलली की तू पहिला जेवून घे, बाकी मी जशी काढेल ना, कारण का माझी बहिणीची मुलगी येणार होती आणि तिच्याबरोबर ना मिताली गेली होती बाहेर, जरा काम होतं त्यांचं, तर ती लोकं यायची वाट बघत बसली. तोपर्यंत माझी भजी वगैरे सगळी काढून घेत झालेली आहे आणि थोडंसं पीठ आहे ना ते मी उरवून ठेवलेलं आहे, म्हणजे अजून आयुषला यायला खूप टाईम आहे आणि त्याला पण मग विचार केला की त्याला पण मी गरम गरमच भजी काढून देईल. पण झालं काय, जेव्हा म्हणजे आता माझं सगळं झाल्याच्यानंतरच तुम्हाला तर माहितीच आहे, सगळं झाल्याच्यानंतरच सगळं ॲडिटिंग वगैरे व्हिडिओ पूर्ण केली जाते ना. तर इथे मी भजी वगैरे बनवून झाल्याच्यानंतर जो पीठ मी आयुषला काढून ठेवला होता ना तो शेवटी मी फायनली ना डब्यामध्ये काढला आणि फ्रीजमध्ये ठेवून दिला. हा एवढा पीठ उरला होता, एवढ्यासाठीच काढला कारण का भजी खूप झाली होती आणि सगळ्यांनी खाऊन ना ती त्यातली ना 7-8 भजीची पीस उरले होते. फक्त आम्ही अजून तीघजणी किती खाणार ना, म्हणून आम्ही बाकीची ती सगळी उरली होती ती मग आयुषला झाली. मग मी तो सगळं पीठ आहे ना तो एका डब्यात काढून ठेवला होता. तर इथे ना सगळे माझी मस्तपैकी कामं वगैरे आटपलेली आहेत, म्हणजे सगळं ओटा वगैरे मी क्लीन करून घेतलेला आहे आणि फायनली माझं सगळं जेवण वगैरे पण झालेलं आहे. पण इथे जाता जाताना परत मी एकदा भजी तिथून उचलली आणि खरंच परत एकदा खाऊशी वाटली म्हणून मी खाऊन बघितली. भजी खूप छान झाली होती आणि अशी तुम्ही पण भजी नक्की ट्राय करा. आता ना थंडीमध्ये ना खूप पालेभाजी वगैरे येतील, मेथीची पालकची अशी भजी बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.